मी माझ्या पोराबरोबर आणि सुनाबरोबर व्हिडिओ टाकला, त्यावर एका दादानं मला विचारलं की ताई दाजी कुठे आहेत? तर चला जाऊ द्या, आता किती दिवस लपवून ठेवणार, आज सगळा खरा विषय सांगून टाकते दाजी कुठे आहेत काय करतात. तर विषय असा आहे की तुमचे दाजी कामात आहेत सध्या आणि तुमचे दाजी खूप जुने विचाराचे आहेत हो. आमच्या घरात सगळं उलटच घडलेलं आहे. तुमचे दाजी कामात असतात आणि तुमच्या दाजीला सोशल मीडियावर चेहरा दिसणं बिलकुल आवडत नाही. आता काही दिवस मला बी बंधनं घालत होते, पण नंतर त्यांनी मोकळीक दिली. आणि आपली भारतीय संस्कृती तुम्हाला माहितीच आहे, आता काही पाळणारे पाळतात आणि नाही पाळणारे पाळत नाही पाळत, ती विषय सोडा. पण आणखीन आमच्या आईबापांनी ना बंधनात राहायला शिकवलेलं आहे. मी जर काय माझ्या सासरी काही तक्रार झाली आणि माहेरी घरानं सांगितलं की माझी आई आधी माझीच वाट लावती, माझे भाऊ आधी माझीच वाट लावतीत, का तर एकदा लग्न केलं की तिथं तुमचा विषय संपला. अशा जुन्या विचारांचं माझं, कारण कसं आहे जरा साधू संतांच्या भूमीतलं आहे, पण साधू संतांच्याच घरातलं घराणं आहे माझं माहेरचं, त्यामुळं. आणि आता दाजी कुठे आहे तुम्हाला सांगते. कसं आहे, दाजीला मी सोशल मीडियावर असणं पहिलं आवडत नव्हतं, नंतर दाजीनी परवानगी दिली. मग परवानगी दिली पण दाजीला स्वतःला सोशल मीडियावर येणं आवडत नाही. अहो दाजीला येणं तर आवडतच नाही. मला म्हणतं तो हायच हीच काय थोडा आहे का, पोरांना सुनाला सुद्धा घेणं जरा थोडं त्यांना खटकतं, तरी पण चला पोरांच्या आणि सुनाच्या मर्जीनं मी घेते. तर विषय असा आहे, आत्ता जी आत्ता तरी तुम्हाला कळलं असेल की मी जरांगे पाटलांविषयी जी बोलत होते ती दाजीच्या परवानगीनंच, पण ही विषय वाढायले. मग आता आमच्या जाऊबाईला माझं टेन्शन आलं, कारण जाऊबाईला माहितीच की आपल्या धीराचा स्वभाव कसा आहे. मग जाऊबाईच्या डोक्यात आलं, मग ती माझी जाऊच नाही तर माझी मोठी बहीण आहे, का तर मी एकुलती एक आहे हो आईबापाला. आता माझ्या मोठ्या बहिणीला असं कोडं पडलं की आता ही जी वानखेडेबाईचे विषय होते, पोलीस केस अमकं टमकं, तर जाऊबाईला टेन्शन आलं की ही सोशल मीडियावर होती, ह्याचा मोठा प्रॉब्लेम हिच्या नवऱ्याला होता. आणि आता जर ही सगळ्या भानगडी एवढ्या वाढल्या आणि आता हिचा नवरा हिला कुत्रेवनी मारणार, कारण मी आणखीन पण मार खाते, त्याच्यात मला लाज वाटायची गरजच नाही. आणि मला कधी नवऱ्यानं चुकलं चुकी नसताना सुद्धा जर मारलं आणि मी माहेरी सांगितलं तर माझ्या आईचं, आता वडील एक्सपायर झाले दोन वर्ष झालं, ती विषय सोडा, पण माझे वडील आमच्या नवरा बायकोच्या भांडणात तर सोडाच, माझ्या सासरच्या लोकांच्या भांडणात सुद्धा ते कधीही पडले नाहीत, कधीही नाही. कारण माझ्या वडिलांचं हे सरळ सरळ मत होतं, ते नवरा बायको आहेत, आज ना उद्या एक होणार झाले, आपण तिच्या सासरी जाऊन तिच्या सासरच्या लोकांना जर भलं वाईट काय ऐकवलं तर उद्या आपण दुश्मन होणार, आपण पाहुणे रावळे आहेत. एक वेळा ते समजून सांगू शकतील, पण लपडेत कधी पडले नाहीत बाबा माझ्या सा म्हणजे आजकालचं पोरींना थोडं नुसतं मोबाईल का घेतला म्हणून जर सासरचे लोक काय बोलले तर पोरगी माहेरी सांगती, माहेरचे लोक येतात आणि त्या पोरीला उचलून घेऊन जातात, ही परिस्थिती आहे. पण माझं आत्ताच्या सध्या परिस्थितीत सुद्धा तसं नाही. उद्या जर माझा नवरा म्हणला ना तू बंद करायचं यूट्यूब, बाकीचं काही मला सांगायचं नाही, तर मला बंदच करावं लागतं, नाहीतर लाव नवरा लात देऊन घराच्या बाहेर काढल. मान्य आहे मी कमवते, सर्व्हिस करते, पण एवढे अधिकार मला नाहीत की मी माझ्या मनमर्जीनं जगते. तर मग आता हे सांगते तुम्हाला, जी मी ती शिवीगाळ संगीता वानखेडेवरती करत होते, ही विषय वाढले, ह्याचं टेन्शन भलं मोठं माझ्या जाऊला आलं, कारण जाऊबाईला स्वभाव माहिती होता. मग जाऊबाईला टेन्शन आलं, योगायोगानं जाऊबाई जाऊबाईचं तिथं आंदोलन होतं, त्याच्यासाठी गेले, जाऊबाईच्या लक्षात आलं हीच ती संगीता वानखेडे. मग जाऊबाईंनी तिथं गेल्यावर सगळं सांगितलं की बाई तू माझ्या जावाच्या चारित्र्यावर डाग उडवले होते, पण तुला माहिती आहे का आमचं कुटुंब कसं आहे, आमची आणि जॉईंट फॅमिली आहे हो, काय सांगायचं आहे आम्हाला, अनेक सासू सासरेच ऐकावं लागतं, धीरच ऐकावं लागतं, एवढंच नाही हो, मला माझ्या मोठ्या जावचं सुद्धा ऐकावंच लागतं. तिनं म्हणली ना असं नको करू बाई, ही बरोबर नाही, त्याच्यावर सुद्धा विचार करावा लागतो. म्हणजे आणखीन आम्हाला स्वतःचे निर्णय घ्यायची परवानगी नाही. म्हणजे तो आमचा काळ होता, आता आमच्या सुना आम्हाला ऐकत नाहीत, म्हणजे बंधनाच्या बाहेर नाहीता, पण आम्ही त्यांना स्वातंत्र्य दिले. आता माझ्या जावाला बी सून आलेले, पण तिला स्वतःचं स्वातंत्र्य आहे, बाई तुला असं करायचं तू करू शकतीस. पण आम्हाला आमच्या सासूचे अनेक बंधन आहेत. आमची सासू जर लेकाला म्हणली ना, काय रे बाबा तुझ्या बायकोला अक्कल नाही का, तुझी बायको असं करायली, लेक येऊन आम्हाला चांगलं धोपाटून काढल. आई असं म्हणत होती, काय केलं तू असं, माहितीये का, इथपर्यंत आणखीन आम्ही बंधनात आहोत. मग त्यामुळं जे मी तुम्हाला म्हणले ना, माझा कौटुंबिक थोडा प्रॉब्लेम आहे, त्यामुळं मी स्थगित झाले, तर हेच कारण आहे. मग जाऊबाईनं त्यांचे जे काही गैरसमज होते, मी सिंगल मदर आहे, आता तुम्ही तिच्या तोंडानं ऐकलंच, वानखेडेबाईच्या तोंडातून तुम्ही सगळं ऐकलेलंच आहे, त्यामुळं काय माझ्या जाऊबाईनं मी तर आणखीन काय भेटलेली नाही, तो विषय सोडा. तर आता जाऊ दे, त्या विषयात आपण वळायचंच नाही. मग माझ्या जाऊबाईनं तिथं सगळं सांगितलं की बाबा आम्हाला एवढी एवढी जमीन आहे, त्यामुळं आम्ही काय पैशासाठी किंवा यूट्यूबच्या पैशासाठी करत नाहीत. तर आता दाजी कुठं आहेत हा विषय सांगते. आमच्यात सगळं उलटंच घडलंय हो आमच्या कुटुंबात. मला सांगा कसं घडायला पाहिजे होतं की जो थोरला मुलगा असतो तो जुन्या विचारांचा असायला पाहिजे होतो, मधल्या काळातला जो मुलगा असतो म्हणजे मधल्या नंबरचा, त्या मुलाचे विचार थोडे मॉडर्न व्हायला पाहिजे म्हणजे नवीन काळानुसार, आणि सगळ्यात बारका असतो त्याचे तर विचार कसे असायला पाहिजे पूर्णपणे नवीन काळातले. पण आमच्यात असं नाही झालं, आमच्यात सगळं उलटच झालं. आमचा जो थोरला धीर आहे ना, त्यानं आमच्या जाऊबाईला पूर्ण आजाद आहे की बाई तुझ्या मनानं तू जगू शकतीस, तुला जे करायचंय ते कर, म्हणजे तू. म्हणून माझी जाऊबाई जी आहे ती प्रहारची अध्यक्ष आहे, राजकारणात फिरू शकती, मतं मांडू शकती, सगळं काही माझी जाऊबाई करू शकती, मीटिंग पार्ट्या परत मंत्रालयात सगळीकडं जाती. म्हणजे त्यांच्या नवऱ्याचं त्यांना कुठलं काय प्रॉब्लेम नाहीत की तू सोशल मीडियावरच नको, मीटिंगला जाऊ नको, प्रहारमध्ये जाऊ नको किंवा इकडं जाऊ नको चार माणसात, असं बिलकुल नाही. पण त्यांचा न दुसऱ्या नंबरचा जो भाऊ आहे म्हणजे माझे पतिदेव, त्यांचं असं नाही. मी म्हणजे कुठल्या संघटनेत गेले, ही सर्व्हिसला सुद्धा हातपाय जोडून मला नोकरी करायची.
मी शेतात रोजगार केलेला परवडला, लोकांच्यात कामाला गेलेलं परवडलं माझ्या नवऱ्याला. पण हे असं नोकरी करणं, कारण ज्या वेळेला मी गावी होते त्यावेळेला माझी मावशी पोलिसात आहे धाराशिव जिल्ह्यात. तर माझ्या मावशीनं सगळे फॉर्म वगैरे केले, सगळं सगळे प्रोसेस केले, सगळं केलं. आणि ऐन नोकरीच्या टाईमला माझा नवरा जेव्हा ऑर्डर आली तेव्हा माझा नवरा काय बोलला असेल माहिती आहे का तुम्हाला? की माझी बायको नोकरी करेल आणि मी काही तिच्या मागं बॅग घेऊन फिरू का? म्हणले मला नाही पाठवायचं नोकरीला. बोला पुढं काय बोलणार? तिथले स्वप्न, कारण माझं लहानपणीचं स्वप्नच होतं की मला पोलिसात काम करायचं. तिथले स्वप्न तिथंच मिटवावे लागले. आई वडिलांना आग्रह केला की तुम्ही तरी समजून सांगा, पण आई वडिलांनी सांगितलं तुझ्यावर अक्षिदा टाकला तेव्हा तुझी जिम्मेदारी ही तुझ्या नवऱ्याला दिलेली आहे, तुला नांदायचंय तिथं, मग त्यांच्या मनाविरुद्ध जाऊन काही करायचं नाही. फिरवलं आम्ही स्वप्नावर पाणी. आम्ही एकच ठरवलं की ही स्वप्न कधी बघितलेच नव्हते, बाईचा जन्म ही दुसऱ्याच्या हातात आहे. मग तिथून चालू केला आपला ढक्कल गाडा, लोकांच्यात रोजानं जाणं, खुरपायला जाणं, सुरकाडं काढायला जाणं, गुतेपातेत घेऊन कामं करणं, सगळं सगळं सगळं. पण एक गोष्ट त्याच्यातून मी सगळे कामं करायला शिकले. सुडी लावते, गंज लावते, गाडीला हेल लावते, ऊसतोड केली, मोळ्या बांधल्या, नांगरण डोंगरण, कुळपणं, मोगणं, सगळं फवारणीपासून स्वतः मी बैलगाडी झुपायला शिकले, बैलगाडीचा हेल लावायला शिकले. सगळे म्हणजे कामं मी शेतात केले. माझ्या नवऱ्याला ते आवडलं. मी शेतात कष्ट करणं आवडलं, पण सर्व्हिस करणं आवडलं नाही का. जेव्हा मी शेतात कष्ट करत होते तेव्हा माझे मिस्टर माझ्या सोबत असायचे, दोघं सोबत असायचो. पण सर्व्हिस करायचं म्हणलं की बाई सर्व्हिस करायली की मोकळी पडते, असं ते एक जुन्या विचारांचे. म्हणजे माझ्या मोठ्या धीरात जुने विचार नव्हते, पण त्यांच्या पाठीवरचा जो भाऊ होता त्यांचे जुने विचार घुसले होते. मग आता गावाकडं, कारण त्यावेळेस थोडं पैशाचं ती बिकट परिस्थिती होत्या, तेवढ्या शेतामध्ये सगळ्यांनी मिळून बसण्यापेक्षा एक विचार केला, म्हणजे आमचं कुटुंब विभक्त नाहीच, फक्त विचार केला की चला आपण कुठंतरी शहरात जाऊन कमवून खायचं. मग आम्ही पुण्याला आलोत. आता तुम्हाला माहिती आहे सासू सासरे त्यांच्या नावावर जमीन आहे, आमचं काही नाही. आम्ही सासू सासऱ्याला सांभाळतोय असं नाही बरं का, तर सासू सासरेच आम्हाला सांभाळतात असं म्हणायला काहीच हरकत नाही. कारण घर दार जमीन जायदाद सगळं त्यांच्या नावावर आहे. उद्या सासू सासऱ्यांनी आम्हाला लात मारून बाहेर काढलं तरी आम्ही काही करू शकत नाही. आणि तीच परिस्थिती आहे की आम्ही कमवण्यासाठी अंगाच्या पांघरुणाशी इकडं आलोत. आल्यानंतर शेतातून पिका तुमची तेवढी हिंमत आम्ही बनवून दिली, तुम्हाला आम्ही मोठं केलं, तुम्ही कमवायचं खायचं आणि तुम्ही इकडं सुद्धा शेतातले कामं करायला पैसे पाठवायचे. ह्या हेतूचे आमचे सासू बुराई करत नाही, त्यांचं कौतुक करते. आज त्यांनी हे केलं म्हणून आम्ही आमच्या पायावर उभा राहिलो. जर त्यांनी आम्हाला लाडात पोसलं असतं तर आम्ही आमच्या पायावर उभा राहिलो नसतो, कष्ट काय असतं ह्याची जाणीव आम्हाला झाली नसती. मग आता इकडं आल्यानंतर मग जाणीव व्हायला लागली, घर भाडं देणं, संसार परपंच भागवायला त्यांचं भागत नाही. मग त्या वेळेला मी खोटं बोलत नाही, जे आहे ते आहे. त्या वेळेला मी झाडायच्या पुसायच्या कामाला लागले, कारण एवढ्या पुण्यासारख्या शहरात आल्या आल्या मला एवढं मॅनेजमेंट किंवा बाकीचे कामं कुठून लागणार आहेत. डायरेक्ट झाडायच्या पुसायच्या, आणि अशा झाडायच्या पुसायच्या की संडास बाथरूमासुद्धा मला धुव्या लागल्या, धुव्याच लागल्या, पर्यायच नव्हता. संडास बाथरूमासुद्धा धुल्या, पेशंटच्या जी काढलेल्या चड्ड्या असतात पेशंटचं पंचिंग पंजिंग करणं हे सगळं मला करावं लागलं. मग नंतर मी फॉर्म भरला, कारण तो अनुभव मला आला त्या कामाचा. पण फॉर्म भरल्यानंतर वरच्या पदावर जाताना माझ्या नवऱ्याचा मला विरोध होता. का तर नवऱ्याला वाटायचं मी जर वरच्या पदावर गेले तर ही घरात शापारल. आता शापारणं म्हणजे तुम्हाला कळतं ना, उर्मट बनल. का तर पुन्हा हिचा पगार वाढणार, हिचं पद वाढणार, हिनं म्हणजे स्वतःला साहेब समजणार. ह्या विचारानं नवऱ्यानं मला तिथं विरोध केला. पण मी त्यांना समजून सांगितलं की जे मी काम करते ती काय काम आहे का हो, वरच्या पदावर मी गेले तर आपल्यालाच मग कसं तरी सगळ्यांनी समजून सांगितलेस, मला तिथं मान्यता दिली गेली. पण ज्या वेळेला मी पहिल्यांदा झाडायच्या पुसायच्या कामाला लागले तिथं माझा नवरा स्वतः येऊन चौकशी करून सगळं बघून मला ठेवलं. आणि ज्या वेळेला मी पुन्हा मोठ्या पदावर गेले, फॉर्म भरून एक माझं नशीब चांगलं, तिथं गेले नंतर तिथं सुद्धा माझ्या नवऱ्यानं सगळ्या चौकशा करूनच ठेवलं. एवढ्या चौकशाच नाही तर कुटुंबातलं कोण माझ्या घरी आलं की सगळ्याला माझं काम दाखवायला आणायचे, असं असाय. सगळ्याला आनंद वाटायचा की का तर आता खुर्ची भेटली होती, ऑफिस भेटलं माझे मला, आणि मी तिथं एकनिष्ठ आणि इमानदारीनं काम केलं. आज पंधरा सोळा वर्ष झालं. एक मी सहा महिने केलं, झाडायचे पुसायचे कामं सहा महिने केले अनुभव येईपर्यंत. पण पुन्हा अनुभवार्थी एक नशीब मोठं म्हणायचं, देवाची कृपा म्हणायची, आईवडिलांचे आशीर्वाद, सासू सासऱ्यांचे आशीर्वाद आणि नवऱ्याची साथ. मग मी तिथं कामाला लागले, चांगलं झालं. दिवसेंदिवस पदवर म्हणजे माझं पद वाढत गेलं. का तर माझ्या कामाच्या क्वालिटीमुळं, माझ्या वर्तणुकीमुळं आणि माझ्या स्वभावामुळं आणि माझ्या सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझ्या इमानदारीमुळं आज मी खूप मोठ्या पदावर आहे. खूप पूर्ण मॅनेजमेंट मी आज बघते. डायरेक्ट आधी स्टार्टिंगला मी हाऊसकीपिंगची साफसफाई केली, नंतर सुपरवायझर झाले आणि आता नंतर मी पूर्ण म्हणजे सगळं माझ्यावरच जिम्मेदारी आली. का तर माझी इमानदारी. कधीही कुठं काम करायले तर इमानदारी खूप महत्त्वाची आहे. पैसा अडका आपण किती बी कमवू, पण इज्जत ही खूप मोठी आहे. एखाद्याचा विश्वास जिंकणं ह्याच्यासारखं मोठं म्हणजे कार्यच नाही.
एखाद्याचा विश्वास जिंकणं ह्याच्यासारखं मोठं कार्य नाही. आपण आयुष्यात यशस्वी कधी होतो तर एखाद्याचा विश्वास जिंकलेस तो विश्वासाला तडा नाही जाऊ देणे, हे खूप मोठं कार्य. आणि सोळा वर्षात मी आमच्या मालकाच्या विश्वासाला तडा नाही जाऊ दिला, त्यामुळं मी सुपरवायझरची वरच्या पदावर गेले. आणि ह्याचं कारण, आणि आज माझ्या हातामध्ये सगळं का आलं तर माझी इमानदारी, एकनिष्ठता. कारण जिथलं मी मीठ खाते तिथं जीव गेला तरी चालेल, मी इमानदारीनं वागते. आणि ही जेव्हा, कारण ठिकठिकाणी कॅमेरे असतात, ही सगळं मालकाच्या लक्षात आलं आणि आज मी त्या पदापर्यंत पोहोचले. मग आता राहिलं दाजी सोशल मीडियावर येत नाहीत, तर हां तुम्हाला सांगायचं राहिलं, मग दाजी खूप आणि खूप, मी इथं साहेब किंवा इथं मॅडम असले तरी घरी मांजरीन राहावं लागतं हो मला, म्हणील तसं ऐकावं लागतं. एखाद्या दिवशी म्हणले ना, माझा टायमिंग जरी दहाचा अकराचा असला आणि म्हणले ना नाही नाही आज सुट्टी घे, पर्याय नाही, इकडं मालकाच्या शिव्या खाल्ल्या तरी चालेल, पण जी घरचे मालक आहेत ना त्यांचं ऐकावंच लागतं. नाहीतर घरात पण आठ पंधरा दिवस कारच होतो, सून घरात आहे का लेक घरात, काही नाही. मग ती माझी बायको आहे, मी तिच्याशी काही करन, तुम्हाला घेणं देणं नाही. हे म्हणजे. आणि मग ही दुसऱ्या नंबरचे माझे मिस्टर, त्यांचे विचार जुन्या काळातले, त्यांना सोशल मीडियावर आवडत नसायचं. पण टिकटॉकच्या वेळेस माझे एक दोन व्हिडिओ व्हायरल झाले, छान कमेंट बघितल्या. मी सगळ्या जनतेची मनापासून त्यासाठी आभारी आहे की तुमच्या कमेंटमुळं मी यशस्वी होत गेले. मग माझ्या मिस्टरांना कुठंतरी वाटलं हां चला बाबा ठीक आहे, पण मी माझ्या मिस्टरांना एक दोन वेळा आग्रह केला की तुम्ही पण चला ना हो म्हणलं माझ्या एक दोन व्हिडिओमध्ये, कारण पब्लिकला गैरसमज होतो की हिचा नवरा कधी दिसत नाही व्हिडिओमध्ये म्हणून. पण माझे मिस्टर म्हणले त्यांना म्हणावं काय सगळे कुटुंब आणायचंय का, आणा तुमचं कुटुंब, म्हणजे थोडं तेढा स्वभाव. मग त्यामुळं माझे मिस्टर मीडियावर येत नाहीत. आता हा झाला माझ्या मिस्टरांचा स्वभाव. त्यांना आणखीन एक बा लहान भाऊ आहे परत, ते भावाचे तर त्यांच्यापेक्षा लहान भावाचे तर एकदम जुनट विचार, एकदम. त्यांच्या बायकोचं इन्स्टाला अकाउंट आहे पण तिचा फोटोसुद्धा नाही, अजिबात नाही. त्यांची बायको आणखीन घराच्या बाहेर कुठेही काढलेली नाही. आता त्यांची पण पोरगी लग्नाला आलीच म्हणायचं, पण अजिबात नाही, घराच्या बाहेरच नाही हो, परवानगीच नाही. म्हणजे आमच्यात असं झालं की थोरला मुलगा कसा पाहिजे, जुन्या विचारांचा, का तर त्यांचा जन्म आधी झाला, त्यांच्यापेक्षा थोडासा नवीन विचाराचा, मॉडेल जमान्याचा. आणि त्यांच्यात सगळ्यात लहान मुलगा कसा पाहिजे, एकदम फ्रीमध्ये, एकदम मॉडेल, एकदम म्हणजे आत्ताच्या जमान्यासारखं. पण आमच्यात असं नाहीच, सगळ्यात लहान आहे तो एकदम जुनट विचारांचा. दुसऱ्या नंबरचे म्हणजे माझे मिस्टर, ते थोडेसे मॉडर्न बनले थोडेसे, आणि सगळ्यात थोरला आहे ना तो एकदम नवीन काळातल्यासारखा आहे. म्हणजे म्हणून माझे मी म्हणजे म्हणून माझे मिस्टर जे व्हिडिओत येत नाहीत हेच कारण आहे. आणि हेच भलं मोठं टेन्शन आमच्या जाऊबाईला, मोठ्या जाऊबाईला आलं की अरे बापरे आता एवढे सगळे विषय वाढलेत, ही पोलीस केस घरापर्यंत येईल, म्हणजे आता माझ्या ह्या बहिणीचंच म्हणते, म्हणजे माझंच. आता काही खरं नाही, हिनं लय मार खाणार नवऱ्याचा, की तुला आधीच सांगितलं होतं घरापर्यंत कुठले विषय यायला नको, भांडण तंटे नको, सांगितलं होतं, तुला कळलं नाही का, दुनियेच्या भानगडी कशाला करतीच, हे त्यांच्या लक्षात आलं म्हणून त्यांनी तिथं हे सगळे प्रकार झाले. पण नंतर आमच्या नवरे पस्तोर ही विषय आता इतकं सगळं झालंय तर नवरे पस्तोर गेलते. पण त्या वेळेला आश्चर्याची गोष्ट मला हीच वाटली की माझ्या नवऱ्यानं मला दोषी नाहीच ठरवलं, तू योग्य आहेस, बरोबर आहेस, पण ठीक आहे काही दिवस थांब, नंतर तुझं चालू राहू दे. कारण आमच्या जाऊबाईंनी तिथं समजावलं होतं त्यामुळं. आणि दाजी नाही येण्याचं, तुमचे दाजी सोशल मीडियावर नाही येण्याचं हेच कारण आहे हो. कारण काय होतंय सांगू का, घरात जरी भांडणं झाले, घरातले जरी भांडणं झाले आणि ती जर मी माझ्या आईबापाला सांगितले ना, आता वडील नाही तर, पण मी जर माझ्या भावाला सांगितलं ना, तुम्हाला सांगते थोडं जरी काय झालं मी माझ्या भावाला सांगितलं ना, भाऊ मलाच म्हणतो ताई जरा तू शांत राहायला शिक, दाजी कुणासाठी करायलीत, तू शांत राहू दे, थोडा त्रास घे सहन करून, त्याच्यात काय. माझा भाऊ माझ्या संसारात माझ्या साईडकडून कधीच बोलत नाही बरं का, भले त्याच्या मनात माझ्याविषयी खूप प्रेम असतं, तो म्हणतो तू चुकीची नाहीस, तू बरोबर आहेस, पण तुला ही सहन करावं लागल ताई. पण आता जास्त दिवस नाही म्हणतो, लेकासून आले तर जाऊ दे काय आता थोडे दिवसच, तो असं बोलतो. माझ्या आईचंही मला हेच शिक्षण आहे, माझ्या आईचंही मला हेच शिक्षण आहे. सात्विक घराणा हो, बाकी काही नाही. माळकरी लोक, साधू संत लोक आहेत ना, आणि मला त्यांच्यावर आदरही आहे. माझा जर त्यांनी लाड केला असता, मी सासू सासरेचं लय वेळा घराणं केलं मी माहेरी, पण त्याच वेळा जर त्यांनी म्हणले असते ना, चल तुझ्या पाठीशी आम्ही खंबीर आहोत, चल तू दोन दिवस माहेरी येऊन राहा, मला सांगा मी कायम माहेरी राहिले नसते, राहिले असते का नाही? कधी ना कधी नवऱ्याकडे यावं लागलं असतं, पण त्यांच्या नजरेत तीच. आणि शेवटी संसाराचं हाळपोळं झालंच असतं. आणि दुसरी गोष्ट, माझ्या नवऱ्याच्या नजरेत ती सगळे उतरलेच असते, उतरलेच असते ही प्रकार. आणि एक सांगू का, असं नाही माझा नवरा माझा तेवढं करून पण माझ्या माहेरच्या लोकांचे लय लाड करतो, बिलकुलच नाही. तरी पण माझ्या माहेरच्या लोकांना नावच ठेवतात एवढं करून पण. ती रीतच आहे जुन्या काळातली, आणि ती जुना काळ पुढे टिकवायचा प्रयत्न करतात हो माझे मिस्टर. जुना काळ पुढे टिकला पाहिजे, ही संस्कार पुढे टिकलेच पाहिजे. त्यामुळं काही बंधनामुळं मी त्यांना आणत नाही, नाहीतर माझी पण खूप इच्छा आहे की त्यांनी माझ्यासोबत यावं व्हिडिओमध्ये, पण नाही हो, ती सक्सेसच होत नाही. प्रयत्न तर करते पण कधी सक्सेसच होत नाही, फेलच आहे मी त्या बाबतीत. आणि कसं होतंय तुम्हाला सांगू का, आता मी माझ्या आईवडिलांनी म्हणजे माझ्या भावानं आईवडिलांनी जी मला सपोर्ट केला नाही सासरच्या भांडणात, मी त्याच्यासाठी खरंच मला गर्व वाटतो. कारण एक सांगू का, पुरीनं किती बी सासरी भांडणं करू द्या, पण जी इज्जत तिला सासरी राहिल्यावर भेटती ती माहेरी राहिल्यावर कधीच भेटत नाही बरं का. आता सासरी भांडणं झाली आणि मी जर चार दिवस माहेरी, हां नवरा बायकोचं जर खरंच खूप भांडण होत असेल, पटत नसेल, तर तिनं स्वतःच्या पायावर उभं राहणे आणि स्वतःचा स्वतःचं घर करणे ही महत्त्वाचं आहे. पण जर माहेरी जाऊन राहिलं तर आज भाऊ आपले असतात, पण उद्या भाऊजाई आल्यावर त्याचा त्रास भावाला बी होणार ना. तुलाही मला बोलतो, तुझी बहीण नांदती का रं? ही भाऊजाई भावाला बोलणारच. आणि पुन्हा आपण मोठ्यापणात बोलायला गेले आई वडिलांना माझ्या का नीट सांभाळत नाही असं तसं, तर तू कुठं तुझ्या सासू सासरेपाशी राहिलीच, तुला काय जाणीव आहे त्याची, असंच बोलणार ना आपली भाऊजाई. टोमणे आपल्याला ऐकून घ्यावे लागणार आहेत, प्रत्येक गोष्ट आपल्याला ऐकून घ्यावी लागणार. त्यामुळं जे माझ्या भावानं मला कधीच सपोर्ट नाही केला, आईनं कधीच नाही केला, त्याच्यासाठी मला त्यांचं कौतुकच वाटतं, खरंच कौतुक वाटतं. ते जी जुन्या विचाराचे असले तरी ठीक आहे, तरीसुद्धा मला त्यांचं का तर आज मी इथपर्यंत आले, इथपर्यंत जे मला यश आहे त्याच्यामध्ये माझ्या आईबापांचा, भावाचा हा खूप मोठा वाटा आहे. का सांगू, जी मला समाजात आज इज्जत आहे ती त्यांच्यामुळं आहे. ते कारण एकच, मीच जर असे वाद झाले ही झालं म्हणून त्यांना सांगितलं असतं, तेव्हाच जर ती मला माहेरी घेऊन आले असते की दी सोडून त्याला काही गरज नाही म्हणून आम्ही आहोत तुला, तर मला सांगा उद त्यावेळेला भाऊ भाऊजाया नव्हत्या, पण भाऊ भाऊजाई आल्यानंतर माझी गावात तरी काही इज्जत राहिली असती. थोडं जरी मी कुणाचे भांडणं लागले आणि त्यांच्या संसारात बोलायला, हिला स्वतःचा संसार टिकवणं नाही झालं आणि हिनं काय दुसऱ्याच्या, किंवा भाऊ वाचन भाऊजाईचं भांडण लागलं आणि मी जर त्यांच्या भांडणात पडले तर काय लोक म्हणले असते मला, हिला स्वतःचं घर टिकवता नाही आलं आणि ही काय भाव भावाचं घर फोडायला आलेली आहे इथं, ही काय भावाचं मिटवणार आहे, हीच शब्द झाली असती. सासू सासऱ्यांचे आभार का म्हणते तुम्हाला सांगते. <clears throat> मला स्वतःच्या पायावर उभं राहायला शिकवलं ते सासू सासऱ्यांनी. ते कसं सांगू, मला जर सासू सासऱ्यांनी सगळं दिलं असतं, सगळं म्हणजे ही केलं असतं, तर मला कमवायचं कसं, मेहनतीचा पैसा कसा हे कधीच कळलं नसतं. पण मला आता ते का कळतं की बाबा मेहनत करून कमवल्यानंतर त्याची किंमत काय आहे. मी माझ्या स्वतःच्या पायावर उभा राहायला शिकले म्हणजे सासू सासऱ्यांमुळं. आणि सगळ्यात महत्त्वाची भूमिका मी आभार मानते माझ्या नवऱ्याचे. मला जर नवऱ्यानं खरंच कुठले बंधनं घातले नसते तर आत्ता जी काही बायका, काही बायका म्हणते वेगळा अर्थ काढ आहेत, काही बायका ज्या आहेत सोशल मीडियावर असतील, बाहेर असतील, बोलण्याची पद्धत, संस्काराच्या बाहेर जाणं किंवा जी समाजात बेइज्जती होती, तर ती माझ्या नवऱ्यानं बंधनं घातली म्हणून मी कुठंतरी आळेत पिंडी बांधून राहिली का, तर मनात भीती की आपण असं वागलं तर नवरा असं करेल, मी असं केलं तर नवरा, त्या भीतीनं मी काही पावलं घसरणीपासून वाचले. त्यामुळं मी पहिले आभार माझ्या नवऱ्याचे म्हणते. सगळ्यात मोठा वाटा म्हणजे माझ्या नवऱ्याचा. आणि माझे पोरं तर हिरेच आहेत, माझी सून आणि पोरं तर हिरेच आहेत. अहो मी आत्ता सुनाकडून शिकते आपण कसं वागलं पाहिजे, कसं राहिलं पाहिजे. ती पोरगी वयानं लहान आहे पण लय गोंडस, लय संस्कारी, लय संस्कारी. तिचे संस्कार अफाट आहेत, अफाट.